नमस्कार. Yashwantrao Chavan पंधरावी राज्यस्तरीय शिक्षण परिषद याच्यात आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या ह्या कार्यक्रमाच्या मार्गदर्शिका बसंती रॉय, आपल्या सगळ्यांचेच मार्गदर्शक कालपांडे सर, सुनील कुमार लवटे, महेंद्र गणपुळे, अजित तिजोरे, रुपेश मोरे, माधव सूर्यवंशी, योगेश कुलकर्णी, दत्ताबाळ सराफ, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मनीषा मालुसरे आणि उमेश चोरे हे आज आवर्जून उपस्थित राहिले. त्यांचा कौतुक करायची संधी मला पुन्हा एकदा मिळाली आणि ज्यांनी पुस्तकं लिहिली ज्यांचा सगळ्यांचाच कौतुक सोहळा आज वर्षाची सुरुवातीलाच होतं, हे माझ्यासाठी एक अतिशय समाधानाची गोष्ट आहे. खरं तर मीडिया आणि तंत्रज्ञान इतकं वाढलं आहे, त्याच्यामुळे दुर्दैवाने इच्छा असूनही स्वभाव जसा असेल तसं मन मोकळं करता येत नाही, हे दुर्दैव झालेलं आहे. कारण आत्ता जे आपण भाषण ऐकलं त्याच्यात श्री योगेश कुलकर्णींनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. आता त्याला माझ्याकडे उत्तर आहे, पण वयाप्रमाणे जबाबदारीप्रमाणे आपलं भाषण थोडंसं आणि तंत्रज्ञानामुळे ऑल्टर करावं लागतं. मी खरं तरी काही वेगळं बोलले असते एरवी, पण मी एवढंच आपल्याला सांगेन की पुढच्या आठ दिवसात तुमच्या आणि माझ्या सोयीने मी स्वतः तुम्हाला या राज्याच्या शिक्षण मंत्र्यांकडे घेऊन जाईन आणि हा उपक्रम बाकीच्या राज्यात जर होत असेल आणि तो आपल्याकडे होत नसेल तर ही अतिशय चिंताजनक बाब आहे आणि ही पहिल्यांदा मला अनुभव असा झालेला नाही आहे. Yashwantrao Chavan सेंटरमध्ये गेले अनेक वर्ष मार्गदर्शक म्हणून विवेक सावंत सर काम करतात, मार्गदर्शन करतात आम्हाला. त्यांनी ही जी नॉलेज सेंटर जे सुरू केलं त्यांनी पहिल्यांदा, आपल्याला सगळ्यांनाच त्याचं माहिती, इथे सीडॅकचं पण आमच्याकडे मोठं सेंटर आहे. ते सुरुवात त्या काळात आदरणीय पवार साहेबांकडे ते एक प्रस्ताव घेऊन आले होते सावंत सर, आणि त्याच्यानंतर शिक्षण मंत्री उच्च शिक्षण खातं मला वाटतं तेव्हा दिलीप वळसे पाटलांकडे होते आणि दिलीपरावांनी आणि विवेक सावंतांनी मिळून एक अतिशय चांगली संस्था एकत्रपणे उभी केली. त्यानंतर राजेश टोपेंचं खूप मोठं योगदान त्याच्यात राहिलं आणि ते काम सतत चालू राहिलं. पण त्याची विजिबिलिटी जेवढी महाराष्ट्रात आहे तेवढीच बाकीच्या राज्यातही झाली आणि परदेशातही झाली. ही आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण त्याला जेवढी विजिबिलिटी कदाचित आपण द्यायला पाहिजे होती एक राज्य म्हणून, कारण का शेवटी ते पेटंट आपलं आहे, तेवढी कदाचित आपल्याकडून आणि आमच्या सगळ्यांचकडून, म्हणजे ते माझ्याबरोबर काम पस्तीस देशात विवेक सावंत आणि त्याच्यात काकोडकर साहेब चेअरमन आहेत त्या संस्थेचे.
पस्तीस देशात.
आता एवढं मोठं काम खरं तर महाराष्ट्रात उभं झालंय. मला विचाराल तर अशा संस्थांना हे जे म्हणजे अवॉर्ड्स नॅशनली मिळतात, मग असं पद्मश्री, पद्मविभूषण, ह्या सगळ्या अवॉर्डीज ह्या अशा खरं तर कामातून उभ्या राहिल्या पाहिजे. त्याचं रेकमेंडेशन मीही केंद्र सरकारला करणार आहे, पण त्याची नोंद आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि कदाचित काही वर्षानंतर पाबळबद्दलही मी असंच भाषण करीन की अनेक राज्यात आणि देशांमध्ये हे काम चाललेलं आहे, कारण इनोव्हेशन is inevitable. आणि एक काळ असा होता की जग गोल होतं, आता ते फ्लॅट झालेलं आहे. आणि जग, the world has become flat हे खूप म्हणजे अनेक वर्ष मी ऐकत आले, पण आता खरंच दिसायला लागलंय, त्याचे अनुभव आपल्याला आहे. आणि तंत्रज्ञानाने जग इतकं लहान करून ठेवलंय की कुठलीही गोष्ट जगात कुठेही झाली तरी ती पटकन आपल्याला कळते. आणि मला विचार केला तर मला आता कधी कधी वाटतं की माझं भाग्य की माझी मुलं ए आय व्हायच्या आधीच शाळा कॉलेज पास झाली, कारण मला एक पालक म्हणून मला खरं तर काळजी वाटते जेव्हा मी रोहितच्या मुलांचा अभ्यास किंवा ती प्रक्रिया किंवा ते बोर्ड्स, त्याच्यावर त्या आईची चर्चा की हे बोर्ड की ते बोर्ड, मग ह्या बोर्डामध्ये पुढच्या आयुष्यासाठी कुठली परीक्षा देणं योग्य राहील, म्हणजे मी ते ऐकूनच थकून जाते. त्याच्यामुळे एक आई असणं किंवा वडील ह्या पिढीच्या एक पालक असण्यावर किती लोड असतो याचं खरंच आपण सगळ्यांनी एक समाज म्हणून, म्हणजे अशा कार्यक्रमांमधून चर्चा होतील, आपण एकामेकाचं कौतुक करू, सगळ्या शिक्षकांचा सन्मान होईल, पण पुढे जाईल. पण खरंच ह्याच्यात केंद्रबिंदू हा जो आपला तिथला विद्यार्थी आहे, ह्याची खरंच किती चर्चा आपण करतो. म्हणजे आजच सकाळी मी एका सूर्यनमस्कार क्लासला जाते. तो रविवारी जर बाय चान्स तुमच्या म्हणजे कालपांडे सरांमुळे आज माझी लॉटरी लागली की मी रविवारी आज मुंबईत आहे, कारण मी रविवारी नेहमी मतदारसंघात असते. आणि त्या क्लासला मी गेले आणि माझा शिक्षक मंदार सर मला सांगत होते की मला क्लास लवकर आवरायचा आहे. म्हटलं रविवार आहे, दुसरा कुठलाच क्लास नसतो, कुठे चाल? माझ्या मुलीची सहावी परीक्षा आहे. सहावी परीक्षा कशासाठी? ती तर ग्रॅज्युएट झाली ना. त्यांनी नाही, ती एम बी ए झाली आहे, पण एम बी एसाठी प्रत्येक युनिव्हर्सिटी म्हणजे प्रायव्हेट डीम्ड युनिव्हर्सिटी एक वेगळी परीक्षा असते, तर ही सहावी परीक्षा आम्ही देतोय. ते कुठेतरी ठाण्याला का बोरिवलीला का कुठेतरी जाणार होते त्याच्यासाठी. मी विचारलं त्यांना, सर तुमची मुलगी अक्षदा, तिचं नाव अक्षदानी किती परीक्षा दिल्या आहेत? त्यामुळे बारा बोर्डाच्या दहावी दिली, त्याच्यानंतर बारावी दिली, मग बारावीनंतर काही पाच सहा परीक्षा असतात कॉम्पिटेटिव्ह, त्यानंतर ग्रॅज्युएट झाली, ग्रॅज्युएट झाल्यानंतर आता ही सहावी परीक्षा ग्रॅज्युएट झाल्यानंतर आहे, म्हणजे बोर्डाची परीक्षा प्लस एंट्रन्स एक्झाम. मग या मुलांनी एवढ्या जर परीक्षा द्यायचा असेल तर एका आधार कार्डवर माणसाची ओळख देशात काश्मीर टू कन्याकुमारी होऊ शकते. जर एका तुमच्या राशन कार्डवर देशात तुम्हाला राशन मिळू शकतं, एका I D कार्डवर तुम्हाला जगात प्रवास करता येतो, एका पासपोर्टनी तुमची आयडेंटिटी होते, मग एका परीक्षेने तुमची ॲप्टिट्यूड नाही होऊ शकत. जे हा खरंच खूप गांभीर्याने एक पाल म्हणजे मी खरंच माझं भाग्य समजते माझी मुलं मोठी झाली तर त्यांच्या मुलांचं काय करायचं ते बघून घेतील, तो माझा विषय नाही. पण on a very serious note की ह्या बाबतात समाजामध्ये चर्चा होणार आहे का नाही? आपण न्यू एज्युकेशन पॉलिसी आली, प्रकाशजींचे आणि माझे जरी आमचे राजकीय मतभेद असतील तरी प्रकाशजींचे आणि माझे अकॅडमिक लेवलला अतिशय चांगले कौटुंबिक संबंध आहेत. अनेक वेळा आमची चर्चा, वाद, विचार, पण खूप अशा गोष्टी आहेत ज्या प्रकाश जावडेकर जेव्हा त्यांच्याकडे हे मंत्रालय होतं केंद्रात तेव्हा न्यू एज्युकेशन पॉलिसी असताना खूप वेळा आम्ही चर्चाही केली. आमचे मतभेदही खूप आहेत, पण काही गोष्टीत अकॅडमिक्सबद्दल प्रकाशजींचे आणि माझे खूपशी मतं सारखी आहेत. पण मग हा बदल जो आपण केला, ज्याला आपण इंग्रजीत चांगला शब्द आहे म्हणजे autonomy, autonomy of the student, autonomy of the, या डीम्ड युनिव्हर्सिटीज कशासाठी काढल्या की फ्लेक्सिबिलिटी ऑफ एज्युकेशन ना, म्हणजे तुम्हाला तुमच्या शिक्षणामध्ये तेच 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 तेचपणा नको म्हणून काहीतरी नवीन इनोव्हेशन करण्यासाठी तर तुम्ही डीम्ड युनिव्हर्सिटी केल्या. मग डीम्ड युनिव्हर्सिटीज करताना मग हे प्रयोग चालू असताना शिक्षणामध्ये बदल कधी येणार? आता तुम्ही सगळे शालेय शिक्षणाबद्दल बोलता, शालेय शिक्षणामध्ये खरंच ह्याचा गोष्टीचा विचार केला पाहिजे की फक्त फी स्ट्रक्चरमुळे लोक मराठी मीडियम आणि इंग्रजी मीडियममध्ये ॲस्पिरेशनल बघतात का? म्हणजे आजकाल मराठी उच्च शिक I mean शालेय शिक्षण प्रायव्हेट शाळांमधलं महाग झालंय म्हणून लोक मराठी माध्यमांकडे जात आहेत का खरंच त्याच्याकडे ओढ आहे? याचाही चर्चा मला वाटतं ह्या व्यासपीठावर झाली पाहिजे आणि आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे हे सगळं. एकीकडे मराठी भाषा याच्याबद्दल आपण सगळ्यांनी प्रेम केलं पाहिजे, त्याच्यावर पुढच्या पिढीला मराठी भाषा चांगली आली पाहिजे. आणि कदाचित ह्या वास्तूमधले इथे बसलेले लोकांचे बरंच असेल, पण ऐंशी टक्के म्हणजे माझ्या सकट आमचे जे राजकारणात आहेत, आर आर पाटील सोडले तर कुणाचीही मुलं कुठल्याही या सरकारी शाळेत गेलेली नाही, वास्तव आहे ह्याचं. मीही नाही, मी कॉन्व्हेंट एज्युकेटेड आहे. माझी मी म्हणजे पवार फॅमिलीमध्ये, आमच्या कुटुंबामध्ये पहिली इंग्रजी माध्यमांमध्ये जाणारं मूल म्हणजे मी. माझे आईवडील मुंबईला आले आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांची फार इच्छा होती की मराठी माध्यमातच माझं शिक्षण व्हावं, पण त्या बाबतीत आमच्या घरात आमच्या आईचं चाललं आणि मला इंग्रजी माध्यमामध्ये, म्हणजे बऱ्याच गोष्टीत आमच्या आईचंच चालतं, तो भाग वेगळा, बाहेर ते Sharad Pawar आहेत पण घरी शेवटी नवराच आहेत. आता त्याची हेडलाईन करू नका, नाही तर मला घरी जाऊन जोडे बसते, माझी आई मला माफ करणार नाही. पण हा खूप गंभीर विषय असतो, कारण आमच्यासारख्या कुटुंबामध्ये म्हणजे माझ्या कुटुंबात शिक्षणाला फार महत्त्व झालं. शेवटी आता ते सदानंद सुळेंना सांगू नका.
घर घर की कहाणी आहे.
पण शिक्षणाबाबतीत ही समता कशातून येते? आज समाज ज्या पद्धतीने बिखरला गेलाय, समता ही फक्त आणि फक्त शिक्षणातूनच येते. आणि माझं स्वतःचं मत आहे की, आणि ह्या बाबतीत मी थोडी ब्रँड कॉन्शियस आहे, हा, ह्या बाबतीत मी मान्यच करते की मला तो कॉम्प्लेक्स आहे की एखाद्या मोठ्या युनिव्हर्सिटीचं नाव कपाळाला आयडेंटिफाईड लागलं की मगाशी कोणीतरी आपणच भाषण करताना नापास झाली मुलं वगैरे, त्याच्यावर टाळ्याही वाजल्या. मी जुन्या फॅशनची आहे, त्याच्यामुळे मला त्या गोष्टींचं फारसं कौतुक वाटत नाही. मला असं वाटतं नाही नाही, आजकाल यशस्वी झाल्यावर ना ती नापास झालेल्या मुलांची कथा फार छान वाटते. पण अनेक अशी आहेत, मेजॉरिटी काढून बघा ना तुम्ही, की असे किती नापास झालेले आहेत जे यशस्वी झाले. ते एक इमोशनल कंटेंट म्हणून जे हाय आय क्यूची मुलं आहेत ना, ते जेव्हा नापास होतात त्याचं कौतुक होतं. पण ज्याला इन्क्लुझिव्ह शिक्षण मिळत नाही अशा मुलांनी काय करावं? त्यांना बुद्धिमत्ता आहे पण वेगळ्या पद्धतीची बुद्धिमत्ता. कुठलंही मूल ढ नसतं या मताची मी आहे. मी दोन मुलांना जन्माला दिलेलं आहे. माझी दोन्ही मुलं पूर्णपणे वेगळी आहेत, त्यांचे इंटरेस्ट वेगळे आहेत, I cues वेगळे आहेत. आणि मला शिक्षकांचं कौतुक वाटतं की एक आई म्हणून दोन मुलं वाढवताना मला एवढा त्रास होतो. चाळीस वेगळ्या आय क्यूची, वेगळ्या बॅकग्राऊंडची मुलं एका वर्गात आणून त्यांना शिक्षण देणं हे किती अवघड असेल. आणि स्टॅग्नन्सी येतेच हो, कुठल्याही कामात प्रत्येकाला स्टॅग्नन्सी येते. तुम्हालाही येत असेल ना की तेच पहाडे, आता काही दिवसांनी पहाडे शिकवावेच लागणार नाही, कारण का ए आयच तुम्हाला सांगेल काय पहाडे आहेत. ए आयवर मी बोलणार आहे कारण का मला तुमची मतं ऐकायची आहेत ए आयवर. कारण का मी खूप टेक्नॉलॉजी ड्रिव्हन आहे, मला टेक्नॉलॉजी प्रचंड आवडते. कुठली नवीन गोष्ट टेक्नॉलॉजी वाईज आली तर ती मी आत्मसात करते. पण मला चॅट जी पी टीची भीती वाटते. पहिल्यांदा मला तंत्रज्ञानाची भीती वाटते, कारण का चॅट जी पी टी ऐक वाचून जर लोक माझ्याबद्दल मत ठरवणार असतील तर मला ते काळजी वाटते, कारण का ते चॅट जी पी टी आहे, ते माणूस नाही आहे. किंवा प्रत्येकाबद्दल जी माहिती चॅट जी पी टीमध्ये येते आणि सगळ्या भाषांमध्ये येते, ह्याच्यामुळे ते आणखीन सोपं झालं आहे. आणि चॅट जी पी टीच्या माध्यमातून जर मुलं उद्या होमवर्क करायला लागली, प्रेझेंटेशन्स करायला लागली, तर मग आपल्या मेंदूचं ॲप्लिकेशन, त्याचं अनालिसिस हे कसं करणार, बुद्धिमत्ता प्रोसेस कशी करणार तुम्ही तुमची. त्याच्यामुळे हा खूप गंभीर विषय आहे. म्हणजे मला खरंच शिक्षणाची काळजी एवढ्यासाठीच वाटते. मला काय फक्त शिक्षकांच्या नोकऱ्या जातील हा विषय नाही आहे, त्याच्या पुढचा विषय आहे. कारण का शिक्षक ही नोकरी नाही आहे, ती सेवा आहे. तुम्ही आई वडील म्हणजे कुठल्याही शाळेत तुम्ही गेला तर पहिला मुद्दा कुणालाही विचारा की आय तुम्हाला आयुष्यात काय बनायचं आहे, ऐंशी टक्के मुलं हात वरती करून म्हणतात मला शिक्षक व्हायचं आहे.
It's an icon. आमच्याही शाळेत आजही शाळा सोडून किती वर्ष झाली मी सांगणार नाही, चॅट जी पी टी माझं वय सांगेल तुम्हाला, पण आज जेव्हा मी वळून पाहते की माझ्या आयुष्यात जे जे संस्कार झाले ते माझ्या आई वडिलांनंतर कोणी केले असेल तर सेंट कोलंबा शाळा गामदेवीनी केले आणि तिथल्या शिक्षकांनी केले, हे मी कधीच विसरू शकणार नाही. ती नाती, त्या नात्यातला ओलावा, त्या जबाबदाऱ्या त्या शाळेनी ज्या शिकवल्या त्या मला नाही वाटत कुठल्याही शाळेत आणि कुठल्याही चॅट जी पी टी ते शिकवू शकत नाही. म्हणजे ह्या इत म्हणजे आमच्या काळात ते कम्प्लीट पॅकेज होतं. आता शाळेंचा माझा खूप संबंध कमी येतो आणि ते इतकं प्रेशर असतं परफॉर्मन्स की हे पण आलं पाहिजे आणि हे पण आलं, आणि हा आग्रह कशासाठी की आपल्या मुलाला किंवा मुलीला सगळंच आलं पाहिजे, हा पालकांचा आग्रह कशासाठी असतो हे मला कळत नाही. शाळेच्या वेळी शाळा आणि त्याच्यानंतर तुमची काही क्रिएटिव्हिटी हाऊस असेल ती करा. पण मला A I, new education policy आणि आजच्या कॉन्फरन्स आणि तुमचा फीडबॅक, म्हणजे हे पुस्तक जे आम्ही काढतो त्याची चौथी आवृत्ती आली, ही कशासाठी आली की कोणीतरी ज्यांना आवाज नाही त्यांना आवाज द्यायचं काम या पुस्तकाने केलेलं आहे. त्याच्यामुळे मी खरंच सतीशचे कौतुक करते की हा त्यांच्या सगळ्या संकल्पनेतून हे पुस्तक झालं. कारण का प्रत्येकाला काही प्लॅटफॉर्म मिळत नाही बोलायचा, पण कदाचित ती व्यक्ती त्या जागेवर एक अतिशय उत्तम काम करत असते. मगाशी कुणाच्या तरी भाषणात तो मुद्दा आला की आपण सगळे ना डॉक्युमेंटेशन आणि एम्पथी, वृषाली डॉक्टर आपण बोलला त्याच्याबद्दल, म्हणजे मला आश्चर्य वाटलं तुम्ही एम्पथी हा शब्द वापरला, कारण एम्पथी हा शब्द फार कमी वापरला जातो. तो नेतृत्वात असलाच पाहिजे. आणि नेतृत्व म्हणजे देशाचं नेतृत्व नाही, घरातलं पण नेतृत्व. म्हणजे तो आईपणा जो असतो तो एम्पथीतूनच असतो ना. आजीचं जे नातं असतं ते एम्पथीचंच असतं. कुठलाही मोठा नेता, मग तो शिक्षक असेल, तुम्ही सगळे लीडर्सच आहात आपापल्या जागेवर. त्याला तो चांगला शिक्षक कधी असतो का तेव्हा तो एम्पथी दाखवतो. चांगले मार्क पडले तरी, नापास झाले तरी एम्पथी दाखवून पुढे जाणं. आणि डॉक्युमेंटेशन, डॉक्युमेंटेशनमध्ये आपल्याला आपल्या राज्यातच देशातच प्रॉब्लेम आहे. आपण कधीच डॉक्युमेंटेशनला इतकं महत्त्व कधी दिलं नाही जेवढं परदेशाने किंवा वेस्टर्न वर्ल्डने दिलेलं आहे. त्या देशांमध्ये डॉक्युमेंटेशनला खूप महत्त्व असतं. छोटीशी गोष्ट असते पण इतकं डॉक्युमेंटेशन करतात ना की असं आपल्याला तिथे गेल्यावर वाटतं अरे बापरे यांच्याकडे किती गोष्टी आहेत. साधं म्हणजे संविधान, लांब कशाला जा, तुम्ही अमेरिकेला गेला तर प्रत्येकाला त्या संविधानाचा सार्थ अभिमान आहे. भारतात आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे, आपल्या पिढीला, पण आपल्या नंतरच्या पिढीला संविधानाने त्यांना नक्की किती अधिकार दिलेत किंवा संविधानाची ओळख ही आपण किती लोकांना करून दिली आहे. आणि मा म्हणजे ज्या वास्तूमध्ये आपण बसलोय आपली ही पिढी शेवटची असेल ज्यांनी कव्हर टू कव्हर Yashwantrao Chavan आंना वाचलंय. पुढच्या पिढी चॅट जी पी टी, हा खूप गंभीर विषय. आणि वाचन, मराठी वाचन म्हणजे कधी कधी मला वाटतं अरे पुस्तकं लोकं वाचत नाहीत, पण लोकं पुस्तकं वाचतायत, त्याचं एक वेगळं मार्केट आहे. आणि त्याच्यामुळे ज्या पुस्तकांचा तुम्ही फार कौतुक केलं की संस्था पुस्तकांचं कौतुक करते, मगाशी सर कुठे गेले, मनोहर सर, तुम्ही म्हण ह्याच्यात काही कौतुक नाही हो, ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे, त्या आधी होत होत्या, मधल्या काळात राहून गेल्या, आम्ही काही नवीन करत नाहीये, त्यामुळे ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत. शिक्षक, शिक्षण, शिक्षक आणि विद्यार्थी कुठल्याही विकसित देशाचा केंद्रबिंदू तेच असले पाहिजेत. ब्रिज करून प्रश्न सुटत नाहीत. माझं सरकारशी अनेक वेळा भांडण ह्याच्यावरनंच होतं. हे मी काही हे काय व्यासपीठ नाही टीका करण्यासाठी, पण अनेक वेळा मला असं वाटतं की मेट्रोसाठी अठरा हजार कोटी वगैरे वगैरे असे काय काय नंबर्स आहेत. माझं गणित आधीही कच्चं होतं, आजही, आणि मी तसंच ठेवलेलं आहे, कारण का मला फार काही गणित करावं लागत नाही आयुष्यात आणि मोजाही काही लागत नाही, त्याच्यामुळे माझं आयुष्यात सुखात चाललंय. पण अठरा हजार कोटी, वीस हजार कोटी असे जे नंबर्स येतात त्याच्यात किती शून्य हेही माहिती नसतं. पण एका बजेटमध्ये सहा टक्के आपले निधी हा शिक्षकांना शिक्षणासाठी दिला पाहिजे. हा देण्यात काय अडचण येते? जर infrastructure is the growth engine of every economy, so is education if you ask me. म्हणजे मला असं वाटतं जर एवढे ब्रिजेस करून, एवढं सगळं करून जर शिक्षण जर आपल्या मुलांना आपण देऊ शकत नसलो तर काय करणार आहे त्या ब्रिजचं? तुम्ही ब्रिज पण झालाच पाहिजे. मी इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाजूनीच आहे, इन्फ्रास्ट्रक्चरच्या विरोधात मी नाही. पण आपल्यासारख्या देशामध्ये लोकसंख्या, गरिबी, स्किलिंग याला जिथे महत्त्व आहे, तर माझं म्हणणं आहे की आधी तुम्ही शिक्षणातून ही पिढी तयार करा. आणि एखादा ब्रिज सहा महिन्यांनी झाला, वर्षांनी झाला तर काही फरक पडत नाही, पण एखाद्या शिक्षण प्रक्रियेला निधी नाही पडला तर ती पिढी वाया जाऊ शकते. हे दुर्दैव आहे. त्याच्यामुळे कुठलंही सरकार असलं तरी शिक्षणाला प्राधान्य आणि शिक्षकांचे प्रश्न, म्हणजे मी तुम्हाला सांगू, मी परवाच अनेक वेळा माझ्या मुलांबरोबर ना मी अनेक सिनेमा परत बघते किंवा एखादी गोष्ट, आता परवा श्यामजींचं निधन झालं तर डिस्कवरी ऑफ इंडियाची जी फिल्म श्यामजींनी बघितली ती एक श्यामजी गेल्यानंतर माझ्या मुलांना मी एकदा, म्हणजे मी एकदा पाहिली आहे, माझ्या मुलांबरोबर, दोन्ही मुलांबरोबर एक एकदा पाहिली आहे. पण आता माझी मुलगा मुलं मोठी झाली, त्यामुळे एक अठरा वीस वर्षांनी माझी वेळ आली माझ्या आयुष्यात डिस्कवरी ऑफ इंडिया परत बघायची. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, हे आपण कसे गॅप होऊन जाते आपल्या आयुष्यात. त्यामुळे परत त्या पुस्तकांचं वाचन, आणि याच्यात मी तेंडुलकरांचा, जब्बार पटेलांचा सिनेमा सिंहासन परवा असं गंमत म्हणून पुन्हा एकदा पाहिला आणि माझ्या लक्षात आलं की अरे प्रश्न तेच आहेत, फक्त लोकं बदलले आहेत त्यातले, आणि अस्वस्थ करणारी प्रश्न. आणि त्याच्यामुळे शिक्षकांकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत.
आपल्या बाकीच्या सुट्ट्या, कामं ह्याच्यावर चर्चा होतच राहील, त्याच्यावर खूप व्यासपीठ आहेत तुम्हाला मांडायला. पण Chavan Centreचे हे व्यासपीठ तुमच्या हक्काचं व्यासपीठ, जिथे शिक्षण प्रक्रियेमध्ये काहीतरी बदल आपल्याकडून संध्याकाळी तुम्ही जाल तेव्हा तुम्ही सूचना करून आम्हाला द्या किंवा पाबळची जर यशस्वी यशोगाथा असेल तर ती पुढच्या वर्षभरात आपण त्याचा फॉलोअप करून काहीतरी बदल घडवून आणण्यासाठी ही कॉन्फरन्स झाली पाहिजे. आणि पुढच्या वर्षी जेव्हा आपण पाच जानेवारीला भेटू तेव्हा ह्याचा आढावा घेतला पाहिजे की ही कॉन्फरन्सनी दोन हजार पंचवीसमध्ये क्या पाया. नाही तर खूप छान होईल, आपण येऊ, आपण चांगली भाषणं करू, नवीन काहीतरी आत्तापुरतं शिकून जाऊ, पण low hanging fruits, middle and high hanging fruits याच्यात काहीतरी पाच दहा वर्षांनी वळून पाहिल्यावर आपण सगळे जे इथे आपला एवढं, कारण का प्रत्येकाचा वेळ महत्त्वाचा आहे, काय फक्त माझा वेळ महत्त्वाचा नाही आहे, प्रत्येक व्यक्ती जी इथे आली आहे त्या प्रत्येकाचा वेळ महत्त्वाचा आहे या मताची मी आहे. तुम्ही सगळं काम सोडून इथे तुमचा रविवार इथे देताय तर घरी जाताना काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. आणि पुढच्या वर्षी जेव्हा याल तेव्हा पहिला कार्यक्रम हा असेल स्वागताच्या आधी की ॲक्शन टेकन रिपोर्ट, की एक वर्षात ह्या आपण सगळ्यांनी काय केलं. आणि हा पाबळचा रिपोर्ट मला पुढच्या भाषणात द्यावा लागेल तुम्हाला, ती माझी अकाउंटेबिलिटी राहील. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा एम्पथी, डॉक्युमेंटेशन आणि पुस्तकांबद्दल तुम्ही जे बोलला की पुस्तकं आता ह्याला आम्ही आणखीन कसं सपोर्ट करू शकतो, म्हणजे ह्याची सूचना द्यावी. म्हणजे जर आम्ही तुमची पुस्तकं समजा एक शंभर दोनशे विकत घेतली आणि ती शाळांमध्ये वाटली, त्याच्यातून मदत होईल का? तुम्ही केलेली ही पुस्तकं आपण ऑनलाईन टाकावी, मग ती हिअरिंग बुक्स करावी का फुकट सगळ्यांना अवेलेबल करून त्याचा काही गॅप असेल त्याच्यात आम्ही काही मदत करू शकतो का? कारण का आउटरीच प्रोग्राम झाला पाहिजे. म्हणजे हे जर पुस्तक अप्रतिम झालेलं आहे तर त्या सगळ्या शिक्षकांपर्यंत कसं पोचवता येईल, हा काही उपक्रम आपल्याला करता येईल का, ह्याचा विचार ह्या व्यासपीठावर व्हावा. आणि दुपारच्या म्हणजे तुमच्या सेशनमध्ये जर तुम्ही काही सूचना आम्हाला करू शकला, कारण पुस्तक झालं, डॉक्युमेंट झालं तर वाचणार कोण आणि तो पोचवायचं कसं प्रत्येकापर्यंत. आता हे बेस्ट सेलर झालं आणि लोकांना उत्सुकता असते, पण पोचवायची ही जबाबदारी आपल्यापर्यंत आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे ह्या पुस्तकांबद्दल आणखीन काही काम करता येईल का, हा ह्या काही सूचना आपण सगळ्यांना आम्हाला द्यावा. आणि एक शेवटचा मुद्दा सांगून मी माझं भाषण संपवणार आहे की आदरणीय पवार साहेबांना सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे ते ऐंशी वर्ष जेव्हा पूर्ण झाले तेव्हा मला आमचे सहकारी आहेत सोलापूरचे, ते म्हणले त्यांचं सहस्त्र चंद्रदर्शन करा. मला सहस्त्र चंद्रदर्शन काय आहे माहितीच नव्हतं. तेव्हा त्यांना मी विचारलं काय असतं, मग त्यांनी सांगितलं असं असं करायचं असतं. म्हटलं तुमचे हे प्रेम आहे, तुम्ही सुचवलंय, पण माझी या सगळ्या गोष्टींवर श्रद्धा आहे, पण मला असं वाटतं त्याच्या पुढे जाऊन आपल्याला काही करता येईल का. तर आदरणीय पवार साहेबांच्या नावाने आम्ही Sharad Pawar इन्स्पायर फेलोशिप सुरू केली आहे, जी फक्त शिक्षकांसाठी आहे.
त्याच्यात आपल्याला कुणाला काही सहभागी व्हायचं असेल किंवा त्याची काही माहिती असेल तर मी संयोजकांना विनंती करीन की ते त्याच्यावर दाखवा की ॲप्लिकेशन्स कसे करायचे असतात, तो सगळा प्रोसेस तुम्ही समजून सांगा. आणि प्लस त्याच्यात कुणाला काम करायचीही इच्छा असेल, कारण का अशी फेलोशिप कुठेही महाराष्ट्रात नाही, त्याच्यात इनोव्हेशन म्हणून ॲडवायझर म्हणून कुणाला काम करायची इच्छा असेल तर जरूर आपण मार्गदर्शन करायचं. वी आर म्हणजे आम्हाला बदल आत्मसात करण्यात आनंद वाटतो. याचं कारण असं की मी तर नेहमी माझ्यावर जे टीका करतात ना, मला फार आनंद होतो, कारण का टीका केली याच्यात तर आपल्याला सुधारणा करण्याची एक मोठी संधी असते. त्यामुळे स्पिफबद्दल म्हणजे Sharad Pawar इन्स्पायर फेलोशिपमध्ये शिक्षकांना कुणालाही काही सूचना करायची असतील, ॲप्लिकेशन्स करायचे असतील, एक खूप मोठा ब्रॉड प्लॅटफॉर्म आम्ही तो केला आहे. त्याच्यात पुस्तकांबद्दलही आत्ता तुमचा फीडबॅक आल्यावर ह्या वर्षी आम्ही जेव्हा डिसेंबरमध्ये ते अनाऊन्स करू, कारण का ह्या वर्षी पंचवीसचं ऑलरेडी ठरलेलं आहे, पण सव्वीसची जी ग्रुप असेल त्याच्यात अजून शिक्षकांसाठी आम्हाला काय करता येईल का, याच्यासाठी आपण जर थोडासा वेळ किंवा मार्गदर्शन केलं तर आम्ही नक्कीच त्याच्यात लक्ष घालू. आणि शिक्षकांकडून माझी एक अपेक्षा आहे, जशा तुमच्या आम्ही राजकारणी आणि पॉलिसी मेकर म्हणून जशा अपेक्षा आहे, कारण का तुमचा भाषणाचा सगळा शेवटचा रोख माझ्याचकडे होता, पण मी स्वतःला गिल्टी समजत नव्हते कारण का मी त्या सरकारमध्ये नाही आहे, पण हा सगळा चेष्टेचा भाग झाला. पण खूप शिक्षणात आम्ही सगळेच अनेक वर्षे एकत्र काम करतो, त्याच्यामुळे तुमच्या ज्या काही सूचना महाराष्ट्र किंवा केंद्र सरकारकडे पॉलिसी लेवलला म्हणून असतील तर जरूर सांगा. बगरे सर जे आता नाशिक दिंडोरीमधून निवडून आलेले आहेत, ते त्या केंद्र सरकारच्या कमिटीवरही आहेत शिक्षणाच्या, त्यामुळे कुठल्याही शिक्षकाला महाराष्ट्र किंवा देशामध्ये प्युअर पॉलिसी, याच्यात काही पक्ष नाही वगैरे, हा काही कुठला राजकीय विषय नाही आणि शिक्षणात राजकारण येऊ नये या मताची मी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कधीही काही सूचना अशा बाबतीत पॉलिसी लेवलला करायच्या असतील तर हा तुमचा हक्काचा प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यात जरूर आपण फीडबॅक द्यावा. आणि श्रद्धा आणि अंधश्रद्धा, कारण का महाराष्ट्र श्रद्धा माझी सगळ्यावर आहे, पण महाराष्ट्रात आज एकविसाव्या शतकात एकीकडे ए आयबद्दल भाषण करताना मला अंधश्रद्धेबद्दल बोलावं लागतं, हे माझं अपयश आहे असं मी समजते. ज्या नरेंद्र दाभोळकरांनी उभं आयुष्य आणि एवढा मोठा त्याग त्यांनी अंधश्रद्धासाठी केला आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम आज राज्य आणि देश पातळीवर चाललेलं आहे, त्याच्यात शिक्षकांनीही सायंटिफिक टेम्पर, श्रद्धा ही जरूर असावी माझी आहे, पण ती माझी वैयक्तिक श्रद्धा आहे. तर ह्या विषयावरही शिक्षकांनी अंधश्रद्धा आणि सायंटिफिक टेम्पर ह्याच्याबरोबर जेव्हा ए आयमध्ये तुम्ही काम करता, जेव्हा तुम्ही सायंटिफिक टेम्पर म्हणता आणि मग अंधश्रद्धा जर ह्या राज्यात आणि देशात वाढत असेल तर तोही एक सामाजिक विषय मिळून, कारण का शिक्षकांचा खूप मोठा इम्पॅक्ट असतो, तुम्ही खूप इम्पॅक्ट करू शकता. त्याच्यामुळे ह्याही गोष्टीचा गांभीर्याने विचार शिक्षकांनी करावा, कारण का अंधश्रद्धा निर्मूलनाची संस्था आणि मी अनेक वर्ष एन डी पाटील ही त्याच्यात खूप ॲक्टिव्ह होते, आज सरोज पाटील ते काम करतात.
तर त्या त्यांच्या सगळा जो ग्रुप आहे आणि दाभोळकर कुटुंबाचं खूप मोठं योगदान महाराष्ट्रात आहे आणि त्याचा इम्पॅक्ट अंधश्रद्धेचा डायरेक्ट महिलांवर जास्त होतो पुरुषांपेक्षा. त्यामुळे ह्याही गोष्टीचा एक शिक्षक म्हणून आपण सगळ्यांनी विचार करावा. आज आपण वेळात वेळ काढून आज इथे आलात, अनेक वेगळे प्रश्न, काही सूचनाही माझ्याकडे आल्या आहेत, पण तुमच्या दुपारच्या सत्रात जर काही वेगळ्या सूचना आणि जर आज आपल्याला सूचना देता आल्या नाही तर आपण जर सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर मी अवेलेबल आहे, माझा twenty four by seven available असते मी, त्याच्यामुळे कधीही तुम्हाला काही पॉलिसी लेवलला सूचना करायच्या असतील तर जरूर आपण मला कॉन्टॅक्ट करावं. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देते आणि ह्या वर्षभरात काहीतरी चांगलं काम आपण एकत्र मिळून महाराष्ट्राच्या आणि देशाच्या युवा युवतींसाठी करूया, एवढ्याच शुभेच्छा देऊन व्यासपीठावर सगळे आज वेळात वेळ काढून आले, तुमचेही मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.